बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
मराठी चित्रपट मिशन अयोध्या हा चित्रपट 24 जानेवारी 2025 रोजी चित्रपटगृहात प्रदर्शित होत आहे. RK योगिनी फिल्म्स प्रॉडक्शन निर्मित चित्रपटाचे निर्माते कृष्णा शिंदे, योगीता शिंदे आणि समीर सुर्वे यांनी दिग्दर्शित केला आहे. मिशन अयोध्या हा चित्रपट राम मंदिर स्थापनेनंतर राम जन्मभूमीत चित्रित झालेला भारतातील पहिला चित्रपट आहे. अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या ऐतिहासिक निर्मितीनंतर भारतातील कोणत्याही चित्रपटाचे चित्रीकरण तेथे झाले नसून ही संधी दिग्दर्शक समित रमेश सुर्वे आणि आपल्या chatrapati sambhajinagar शहरातील निर्माते कृष्णा दादाराव शिंदे, सौ योगिता कृष्णा शिंदे यांच्या RK योगिनी फिल्म्स प्रॉडक्शन private limited निर्मित मिशन अयोध्या या चित्रपटाद्वारे ही संधी उपलब्ध झाली आहे. भारतीय इतिहास, संस्कृती आणि आध्यात्मिकतेचा अभूतपूर्व संगम असलेल्या या चित्रपटामुळे प्रेक्षकांना प्रभू श्रीरामांच्या अयोध्येचे मनोहरी दर्शन या चित्रपटातून होणार आहे. या चित्रपटातील व्यक्तिरेखा chatrapati sambhajinagar शहरातील छत्रपती शिवाजी विद्यालय या शाळेचे इतिहास विषयाचे शिक्षक अजित देशमुख सर व कारसेवक विचारे यांनी प्रमुख भूमिका साकारली आहे, अशी माहिती या चित्रपटाच्या टीमने हॉटेल अतिथी येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली. तरी हा चित्रपट सर्वांनी चित्रपटगृहामध्ये जाऊनच बघावे असे आवाहन यावेळी करण्यात आले.
नमस्कार, मी समीर रमेश सुर्वे, लेखक दिग्दर्शक मिशन अयोध्या या चित्रपटाचा. येत्या 24 जानेवारीला हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रभर रिलीज होत आहे. त्यानिमित्ताने आम्ही आज संभाजीनगरमध्ये आलो आहोत आणि आपल्या सर्व रसिक प्रेक्षकांना ही नम्र विनंती आहे की आपल्या जिव्हाळ्याचा विषय, श्रीरामाचा विषय, राम मंदिराचा विषय, अयोध्येचा विषय घेऊन हा चित्रपट आपल्या समोर येत आहे. श्रीराम मंदिराला एक वर्ष पूर्ण होत आहे, त्याचं निमित्त साधून आम्ही हा cinema आपल्या समोर घेऊन येत आहोत. मिशन अयोध्या म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर वेगवेगळ्या कल्पना येऊ शकतात, पण एक सांगू इच्छितो की हा चित्रपट हा भूतकाळाबद्दल नाहीये, हा इतिहासाबद्दल नाहीये, हा मागे काय झालं याबद्दल नाहीये, तर हा cinema भविष्याचा वेध घेणारा आहे आणि एक पुढची गोष्ट सांगणारा cinema आहे. हा cinema हा आपण चित्रपटगृहातच जाऊन पाहावा, कारण आम्ही त्याच अनुषंगाने पूर्ण तयारी केलेली आहे. सर्वांना नम्र विनंती आहे, मराठी cinema असला तरी हा भव्य दिव्य cinema आहे, याची आपण नोंद घ्यावी. आपण साऊथचा cinema, बॉलिवूडचा cinema आपण चित्रपटगृहामध्ये जाऊन बघतो, त्यासाठी आपण वारेमाप पैसेही मोजतो. हा मराठी cinema हा त्याच धाटणीचा आहे.
तीच निर्मिती मूल्य घेऊन आलेला आहे आणि पडद्याचं भव्य ग्रँजर घेऊन हा cinema आपल्यासमोर येत आहे. तर त्याला आपण साथ द्यावी, दाद द्यावी आणि आमच्या मिशनमध्ये आपण सहभागी व्हावं. हा चित्रपट रामराज्याचा विचार घेऊन तुमच्यासमोर येत आहे. रामराज्याच्या मिशनमध्ये सामील होण्यासाठी आपण सर्वांचा सहभाग, प्रेम या चित्रपटाला आवश्यक आहे. जय श्रीराम. 24 जानेवारी, येत्या 24 जानेवारीला हा cinema संपूर्ण महाराष्ट्रभर रिलीज होत आहे. संभाजीनगरमधल्याही सर्व थिएटर्समध्ये हा cinema रिलीज होत आहे, याची आपण नोंद घ्यावी आणि या cinema ला आपलं प्रेम आणि भरभरून प्रतिसाद द्यावा. धन्यवाद. जय श्रीराम.
मी संभाजीनगरचा रहिवासी आहे आम्ही सगळे. आणि 24 जानेवारीला मिशन अयोध्या ह्या नावाचा चित्रपट रिलीज होतोय काय, तर सर्व ना एकच विनंती आहे की आपण हा चित्रपट सिनेमागृहामध्ये जाऊन नक्कीच बघा. आणि ह्या सिनेमागृह म्हणजे ह्या चित्रपटामध्ये सरांनी जे काम केलं काय ते सरच सांगतील.
नमस्कार. मिशन अयोध्या हा RK योगिनी film productions private limited तर्फे प्रदर्शित होणारा हा चित्रपट 24 तारखेला सर्व चित्रपटगृहातनं महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे. श्री कृष्णा दादाजी शिंदे आणि योगीता शिंदे यांचा हा चित्रपट आहे आणि समीर सुर्वे यांनी दिग्दर्शित केलेला आहे. या चित्रपटामध्ये मी विचारे ही एक व्यक्तिरेखा सादर करत आहे. ही व्यक्तिरेखा एक निस्सीम रामभक्ताची आहे, पण त्याच्या भक्तिमय आयुष्यात असं काय घडतं की तो स्वतः मरायलाही तयार होतो आणि दुसऱ्यांना मारायलाही तयार होतो, हे तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही सर्वांनी 24 तारखेला चित्रपटगृहात येऊन हा चित्रपट पहा. धन्यवाद.
हे फर्स्ट टाइम शूट, मतलब फर्स्ट टाइम शूट केलं होतं मी आणि एक्सपिरियन्स खूप मस्त होता आणि फर्स्ट टाइम शूट करून खूप छान वाटलं मला.
हे लोक म्हणजे हे मुलं मुली आमच्यासमोर येऊन बसते, कारण जस्ट because त्यांना आमच्यावरती नजर ठेवायची, कारण आम्ही शैतान आहे, त्यामुळे ते आमच्यासोबतच भांडणं करत राहतात. का मी एक स्टुडंट आहे, जो एक छोटा मुलगा असतो, तो अयोध्यामध्ये जातो आणि जी संघर्ष होती ती बघायसाठी तुम्ही चित्रपटगृहात पक्का या.
नमस्कार मंडळी, 24 जानेवारी 2025ला मिशन अयोध्या हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिलीज होतोय. तर तुम्ही संपूर्ण आपल्या सर्व परिवारासह चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट नक्की बघा. पहिल्या 3 दिवसात बघा, जास्तीत जास्त संख्येने बघून चित्रपटाला चांगला प्रतिसाद द्या, कारण विषय खूप चांगला आहे, चित्रपट खूप चांगला झालेला आहे, संपूर्ण फॅमिली सकट बघण्यासारखा हा चित्रपट आहे. आणि आपली सगळ्यांची एक सामाजिक जबाबदारी आहे की आपल्याला मराठी चित्रपट हा जिवंत ठेवला पाहिजे, त्यालाही तितकाच प्रतिसाद दिला पाहिजे जो आपण इतर भाषेतल्या चित्रपटांना देतो. त्यामुळे तुम्ही नक्की मी या चित्रपटामध्ये अजित देशमुख या इतिहासाच्या प्राध्यापकाची भूमिका करतोय. 500 वर्षाच्या संघर्षानंतर राम मंदिर निर्माण झालं खरं, पण पुढे काय? राम मंदिराला आपण राष्ट्र मंदिर म्हणतो, पण फक्त आपण म्हणतो म्हणून तसं होत नाही ना. जगातील 140 कोटी जनतेने हा विचार स्वीकारायला नकोय का? हे राम मंदिर रामराज्याची सुरुवात असू शकेल? जय श्रीराम.
जय श्रीराम.
मी कुठल्याही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता नाही, नाही कोणी माथेफिरू अंधभक्त, नाही कोणी दंगल करणारा गुंड. सर, मी एक निस्सीम राम भक्त आहे. 30 वर्षाच्या प्रतीक्षेत फक्त एकच स्वप्न होतं, अयोध्येमध्ये भव्य राम मंदिर व्हावं.
आज आपण सर्वजण श्री राम मंदिराच्या दर्शनासाठी अयोध्या वारीच्या निमित्ताने भेटलेलो आहोत. जसा एक वारकरी पंढरीची आषाढीची वारी भक्तिभावाने विठ्ठल नामात तल्लीन होऊन करतो, तशीच आपली ही अयोध्येची वारी व्हावी अशी जगदंबे चरणी प्रार्थना.
जय श्रीराम.
इथल्या मातीच्या प्रत्येक कणाकणात श्रीराम आहे, प्रत्येक नादात जय श्रीराम आहे, प्रत्येक घराघरात, प्रत्येक चराचरात, प्रत्येक श्वासात फक्त आणि फक्त श्रीराम आहे.
आज आपल्या प्रयत्नामुळे आणि आग्रहामुळे आज आम्हाला रामलल्लाचं दर्शन घ्यायला मिळालं. मिशन अयोध्या सक्सेसफुल झालं म्हणायचं.
नाही, अजून मिशन पूर्ण व्हायला बराच वेळ लागेल, बराच संघर्ष करावा लागेल. आज तर कुठे सुरुवात झाली असं म्हणूया. माणूस स्वतःची योजना तर तयार करतो, पण तिला विधाता कसा प्रतिसाद देतो यावर त्या योजनेचा पुढचा प्रवास अवलंबून असतो.
स्कूल के बच्चों ने हमें सामान उतारते हुए देख लिया है.
ऐसे कैसे हुआ इम्तियाज?
कुछ पता नहीं जनाब, लेकिन अब बच्चे हमारे कब्जे में हैं.
आतंकवादी हो तुम लोग.
आतंकवादी? अब धमाके करने का टाइम आ चुका है.
श्रीरामाला जिवंतपणी त्रास सहन करावा लागला. आज हजारो वर्षांनंतरही त्यांचा त्रास कमी होत नसेल तर ते या देशाचं दुर्दैव आहे. क्या तुम्हें सिर्फ नफरत करना सिखाता है? श्री राम तुम्हारा भी इतिहास है और इस बात को तुम झुठला नहीं सकते. जो तुम्हारी आस्था मक्का शरीफ के लिए है, वही आस्था हमारी अयोध्या के राम मंदिर और राम के लिए है.
अब तुम लोगों को तय करना है, कल घर जाना है या जहन्नुम में.
संभाजी पैदा होईल तो फक्त महाराष्ट्राच्या कुशीत आणि शिवरायांच्या मुशीतच. आपण सगळे भाग्यवान आहोत जे अभूतपूर्व इतिहासाचा भाग बनायची संधी आपल्याला मिळते. उद्या आपलं मिशन सुद्धा हीच मुलं पुढे नेणार आहेत. त्यामुळे काहीही झालं तरी ही मुलं वाचायलाच पाहिजेत. जय श्रीराम. मैं तुम्हें अयोध्या नहीं पहुंचने दूंगा. कशामुळे माणूस स्वतः मरायला आणि दुसऱ्याला मारायला प्रवृत्त होतो?
या प्रश्नाचं उत्तर देणं खूप कठीण आहे.
APN news, सत्य आणि सकारात्मक.